नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला आरक्षित जागेचा लाभ घ्यायचा असेल, मग ते विद्यार्थी असेल क्षेत्रामध्ये असेल किंवा या ठिकाणी इतर क्षेत्रामध्ये नोकरीच्या क्षेत्रामध्ये असेल, तर तुम्हाला caste certificate जे आहे ते फार महत्त्वाचा प्रमाणपत्र आहे. तर महाराष्ट्र राज्य लोकसेवा हक्क अधिनियम कायदा दोन हजार पंधरानुसार तुम्हाला शासकीय दरामध्ये caste certificate जे आहे ते घरबसल्या काढण्याची सुविधा सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आज आपण घर बसल्या caste certificate कशा पद्धतीने काढलं जाते याबद्दलची ए टू झेड माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती समजून जाईल. आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन येतो.
तर मित्रांनो, टोटल तीन स्टेपमध्ये तुम्हाला हा फॉर्म कंप्लीट करायचा आहे. पहिलं म्हणजे ॲप्लिकेशन फॉर्म, दुसरं डॉक्युमेंट अपलोड आणि तिसरं पेमेंट. तर सुरुवातीला या वेबसाईटवरती यायचं आहे, पोर्टलवरती. इथे तुमचं जर अकाउंट नसेल किंवा पहिल्यांदा तुम्ही आले असाल तर new user register now, register here या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही इथे जे काही माहिती आहे ते विचारून तुम्हाला अकाउंट तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी पहिल्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जिल्हा निवडायचा आहे तुमचा. जिल्हा निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा दहा अंकी मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे आणि सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर एक एक स्टेप आपण संपूर्ण पाहणार आहोत. सेंड ओ टी पी ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मोबाईलवरती तुमच्या ओ टी पी येईल. आलेला ओ टी पी तुम्हाला इथे ओ टी पी टाकून द्यायचा आहे आणि त्यानंतर एक युजरनेम तयार करायचा आहे. तर युजरनेममध्ये तुम्ही कोणतंही युजरनेम तयार करू शकता, परंतु मी तुम्हाला तुमचा आधार नंबर युजरनेम म्हणून ठेवा हे तुम्हाला मी सजेस्ट करेल. इथे आधार नंबर, जेणेकरून तुम्ही तुमचा युजरनेम कधीही विसरणार नाही. त्यानंतर चेक युजरनेम अवेलेबल ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला you can use this username अशा पद्धतीचा मेसेज आला पाहिजे. आला असेल तुम्ही हे युजरनेम अवेलेबल आहे, तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्ड तयार करण्यासाठी तुम्ही स्पेशल कॅरेक्टर, एक अप्पर केस कॅरेक्टर आणि एक लोअर केस कॅरेक्टर आणि एक जे काही न्यूमरिक व्हॅल्यू आहे ते घ्यायचं आहे. तर सिम्पलमध्ये तुमचं नाव at the rate one two three अशा पद्धतीचा तुम्ही सिम्पल पासवर्ड तयार करायचा आहे, करू शकता. त्यानंतर कान कन्फर्म पासवर्ड करून घ्यायचा आहे किंवा याच्या व्यतिरिक्तसुद्धा तुम्हाला जर वेगळा पासवर्ड ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर फुल नेम टाकायचा आहे ॲप्लिकंटचं. तर एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जे तुम्ही अकाउंट तयार करत आहे ते तुमच्या वडिलाच्या नावाने तयार करा किंवा पॅरेंट्सच्या नावाने तुम्ही तयार करा, जे कोणी मोठं असतील ते. आणि जे काही ज्यांच्यासाठी caste certificate काढायचं आहे त्यांची डिटेल पुढे बेनिफिशरीमध्ये येणार आहे. तर अकाउंट पॅरेंटच्या नावाने तयार करा, फुल नेम टाका त्यांचं इथे इंग्लिशमध्ये जसं आधार कार्डनुसार आहे तसं. त्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिक येणार आहे. जर काही करेक्ट करायचं असेल तर करू शकता मराठीच्या नावामध्ये. त्यानंतर डेट ऑफ बर्थ टाकायची आहे, जसं आधार कार्डवरती डेट ऑफ बर्थ आहे तशी या कॅलेंडरमधून तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायची आहे. तर मी इथे इयर सिलेक्ट करून घेतो सुरुवातीला. इयर सिलेक्ट केल्यानंतर आता इथे मी तुम्हाला डेट टाकतो.
तर पाहू शकता डेट ऑफ बर्थ इथे टाकल्यानंतर एज कॉलममध्ये ऑटोमॅटिक एज येणार आहे. त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करायचे आहे आणि रजिस्टर नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून इथे तुमचं अकाउंट जे आहे ते रजिस्टर होणार आहे. तर व्यवस्थित सर्व डिटेल चेक करून घ्यायचे आहे. रजिस्टर केल्यानंतर अशा पद्धतीचा तुम्हाला पाहू शकता मेसेज येईल सक्सेसफुलचा, तुमचं जे काही अकाउंट आहे ते तयार झालेलं आहे आणि तुमचा युजर नेम दिसेल. त्यानंतर तुम्ही जे युजर नेम आहे ते युजर नेम आणि पासवर्डच्या माध्यमातून तुम्हाला पुन्हा लॉग इन करून घ्यायचं आहे. जे काही युजर नेम होता तुमचा ते युजर नेम टाकायचा आहे. त्यानंतर इथे पासवर्ड तयार केला होता ते पासवर्ड टाकायचा आहे आत्ताचा आणि आहे तसा इथे कॅप्चा टाकायचा. जिल्हा निवडून तुम्हाला लॉग इन ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर लॉग इन केल्यानंतर तुम्ही लॉग इन होऊन जाता सक्सेसफुल. त्यानंतर पहिल्यांदा तुम्ही लॉग इन केलं असेल तर तुम्हाला अशा पद्धतीचा युजर इंटरफेस दिसणार आहे. तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा असेल तर करू शकता. त्यानंतर डाव्या साईडला रेव्हेन्यू डिपार्टमेंट नावाचा ऑप्शन आहे ते तुम्हाला शोधायचं आहे. तर या अकाउंटच्या माध्यमातून तुम्ही तुमचं उत्पन्नाचा दाखला असेल, नॉन क्रिमिनल असेल, डोमासाईल असेल किंवा कोणतंही प्रमाणपत्र तुम्ही या एकाच अकाउंटच्या माध्यमातून तुम्ही काढू शकता. तर इथे सर्व्हिसेसमध्ये आल्यानंतर त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. कास्ट सर्टिफिकेटवरती क्लिक केल्यानंतर डाव्या साईडला सर्व्हिसेस आहे तिथे क्लिक करायचं आहे. पुन्हा एकदा इथे caste certificate नावाचं इथे ऑप्शन आहे ते तुम्हाला इथे शोधायचं आहे आणि क्लिक करायचं आहे. इथे क्लिक केल्यानंतर कास्ट सर्टिफिकेटसाठी कोणते कोणते डॉक्युमेंट लागतात याच्यावरती तुम्ही ओव्हरव्ह्यू पाहू शकता. त्यानंतर किती दिवस लागतात मॅक्झिमम ते कंटिन्यू ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, ते पाहून घ्यायचं आहे तुम्हाला. त्यानंतर कास्ट सर्टिफिकेटमध्ये इथे आल्यानंतर कास्ट सर्टिफिकेटमध्ये एवढे caste certificate आहे, तुम्ही O B C, S B C, V J N T कुणाचं तुम्हाला काढायचं आहे, एस टी, एस सीचं किंवा सेंट्रल कास्ट सर्टिफिकेटसुद्धा तुम्हाला काढायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही इथूनच काढू शकता त्यावरती. तर इथे मी caste certificate सिलेक्ट करतो व्ही जे एन टीसाठी. त्यानंतर ॲप्लिकंट डिटेल द्यायचे आहे. तर ॲप्लिकंटमध्ये ज्यांचं तुम्ही नावाने अकाउंट तयार केलेलं आहे त्यांचं इथे नाव ऑटोमॅटिक येणार आहे मराठीमध्ये आणि इंग्लिशमध्ये. त्यानंतर त्यांच्या वडिलाचं नाव इथे टाकायचं आहे. त्यांच्या वडिलाचं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, त्यांचं मराठीमध्ये ऑटोमॅटिक येईल. मोबाईल नंबरसुद्धा ऑलरेडी येईल. त्यानंतर एजसुद्धा दिसणार आहे, जेंडरसुद्धा ऑटोमॅटिक येईल. ईमेल I D mandatory नाही आहे, तुम्ही नाही टाकले तरी चालेल. त्यानंतर ऑक्युपेशन, तर महत्त्वाचं म्हणजे इथे ऑक्युपेशन तुम्हाला इथून टाकून घ्यायचं आहे. तर हे ॲप्लिकंटची डिटेल आहे. ॲप्लिकंटची डिटेल ऑक्यु ऑक्युपेशनमध्ये काय वेजेस, मजुरी असेल किंवा लेबर असेल, जे कोणी असेल ते तुम्ही इथून तुम्ही सिलेक्ट करू शकता या ऑप्शनच्या माध्यमातून. त्यानंतर इथे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर ॲड्रेस डिटेल द्यायची आहे. ॲड्रेस डिटेल देत असताना शहरी भागामध्ये राहत असाल तर तुमचं जे काही एरिया आहे ते एरियाचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, किंवा ग्रामीण भागामध्ये राहत असाल तर तुमच्या जे काही गाव आहे किंवा शहराचं नाव आहे ते तुम्हाला इथे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे इथे ॲड्रेस टाकल्यानंतर तुम्हाला तालुका आणि तुमच्या गावाचं किंवा शहराचं नाव या लिस्टमधून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तर मी इथे तालुका आणि सिटी विलेज जे काही आहे ते सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर तुम्हाला पिनकोड इथे टाकायचा आहे. जे तुमच्या गावाचा किंवा शहराचा पिनकोड असेल ते पिनकोड इथे तुम्हाला टाकायचा आहे. त्यानंतर आता महत्त्वाचं म्हणजे relation relation of beneficiary with applicant. तर जे काही ज्यांच्यासाठी तुम्हाला हे काढायचं आहे तर त्यांचं रिलेशन काय आहे म्हणजे जे काही ॲप्लिकंट आहे त्यांचं बेनिफिशियरीसोबत रिलेशन काय आहे, तर त्यांचा सन आहे. म्हणजे मुलाचं काढायचं असेल तर सन सिलेक्ट करायचं आहे, मुलीचं काढायचं असेल तर इथे डॉटर इथे तुम्ही पाहू शकता. तर मी इथे सनचं काढतो. जे तुमचं रिलेशन असेल ते रिलेशन तुम्ही सिलेक्ट करू शकता. सॅल्युटेशनमध्ये मुलगा असेल तर कुमार, मुलगी असेल तर कुमारी सिलेक्ट करा. आधार कार्डनुसार त्यांचं फुल नेम टाका, इंग्लिशमध्ये मराठीमध्ये ऑटोमॅटिक येणार आहे. डेट ऑफ बर्थ टाका, मोबाईल नंबर टाका, जेंडर ऑटोमॅटिक येणार, जेंडर सिलेक्ट करा, ईमेल I D टाकू शकता. आणि त्यानंतर पुढे या ठिकाणी यायचं आहे. पुढे आल्यानंतर जे काही परमनंट ॲड्रेस वरचा जे ॲड्रेस टाकलेला आहे ते परमनंट ॲड्रेस असेल तर येस करायचं आहे. त्यानंतर बेनिफिशियरी कास्ट डिटेल द्यायची आहे. तर सुरुवातीला कास्ट कोणतं रिलेटिव्हचं caste certificate असेल त्यावरती पाहून कास्टचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर category N T B automatic येणार आहे, जे तुमची कॅटेगरी असेल ते रिलिजन सिलेक्ट करायचं आहे. सबकास्ट टाकायचे आहे. त्यानंतर मदर टंग इथे टाकायचे आहे आणि डायलेक्ट म्हणजे मातृभाषा ते टाकायचं आहे. इत्यादी बेनिफिशियरी कास्ट कॅटेगरी डिटेल तुम्ही कास्ट सर्टिफिकेटवरती रिलेटिव्हच्या पाहून टाकू शकता. आपल्याला फक्त मॅन्डेटरी माहितीच इथे भरायची आहे, पाहू शकता, बाकीची माहिती भरत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे अटॅच अटॅच इथे पाहू शकता, अटॅचमेंट टू बी अटॅच. तर याच्यामध्ये महत्त्वाचं आहे, आता तुम्हाला इथे यस नो करायचं आहे. तर evidence in support this denotified tribes, तर याच्याबद्दल तुम्हाला काही तुमच्याकडे आहे का, तर तुम्हाला यस केल्यानंतर त्या डॉक्युमेंटचं तुम्हाला नाव द्यायचं आहे. तर इथे मी ज्या कॅटेगरीसाठी अप्लाय केलेलं आहे तर त्या संदर्भात माझ्याकडे कोतवाल बुक मी इथे टाकलेला आहे. तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही नोसुद्धा करू शकता. त्यानंतर extract of the birth register in respect of applicant his father or relative, तर तुमच्याकडे एक्स्ट्रॅक्ट आहे का म्हणते बर्थ रजिस्टरचा, तर मी इथे यस करतो आणि बर्थ सर्टिफिकेट इथे टाकलेला आहे. जर नसेल तुमच्याकडे तर नो करू शकता. त्यानंतर तिसरा आहे extract the primary school admission register of the applicant, तर जे काही ॲप्लिकंट आहे त्यांचं प्रायमरी स्कूलचं एक्स्ट्रॅक्ट आहे का तुमच्याकडे, असेल तर यस करू शकता, नसेल तर नो करा. आणि जर यस केलं तर कोणता डॉक्युमेंट आहे ते तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर primary school leaving certificate of applicant of his father, त्यानंतर प्रायमरी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट आहे का फादरचं, तर मी इथे यस करायचं असेल तर यस करू शकता तुमच्याकडे असेल तर, आणि तुम्ही टी सी नाव इथे टाकू शकता, नसेल तर नो करा. Document evidence in regard to the denotified tribes न इथे पाहू शकता. त्यानंतर याच्या संदर्भात जे जे माहिती विचारत आहे तुमच्याकडे ते अवेलेबल असेल तर येस करून त्याची तुम्ही डिटेल जी आहे ते तुम्ही देऊ शकता. अँड एक्स्ट्रॅक्ट सर्व्हिस रेकॉर्ड असेल तर येस करा, मी इथे नो करतो, सर्व्हिस रेकॉर्ड नाही. त्यानंतर tribe copy of validity certificate any the father or relative, तर रिलेटिव्ह किंवा फादरची कास्ट व्हॅलिडिटी असेल तर तुम्ही ते येस करून कास्ट व्हॅलिडिटी इथे टाकू शकता डिस्क्रिप्शनमध्ये, नसेल तर नो करा. त्यानंतर copy of revenue record of village panchayat record, village panchayat record असेल तर येस करा, नसेल तर नो करा. त्यानंतर copy of revenue record of village पंचायतमध्ये मी इथे कोतवाल बुक टाकलेला आहे. नंतर अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट एव्हिडन्समध्ये इथे नो केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्थित तुम्हाला सर्व वाचायचं आहे. जे मॅन्डेटरी आहे, स्टार आहे, स्टारने चिन्हां चिन्हांकित केलेलं आहे तेच तुम्हाला इथे माहिती द्यायची आहे. तर this evidence of this applicant original village town if any, तर त्या गावाचे तुम्ही रहिवासी त्याचं तुमच्याकडे काय प्रूफ आहे, तर जन्मस्थान टी सीवरती सुद्धा असते, तर मी इथे टी सी देतो, यस केलेला आहे. जे स्टारचं आहे ते तुम्हाला व्यवस्थित इथे टाकायचं. त्यानंतर दुसरं आहे इथे पाहू शकता तुम्ही whether the father or relative obtain he, तर तुमच्याकडे फादरचं काही caste certificate असेल तर तुम्ही इथे caste certificate देऊ शकता येस करून या ऑप्शनमध्ये. त्यानंतर affidavit to be attach herewith from two and three, जर ॲफिडेविट असेल तर तुम्ही येस करू शकता, अटॅच केलं असेल तर मी इथे नो करतो. त्यानंतर खालचं जे आहे ते इथे पाहू शकता, where validity certificate granted of his father any relative of the applicant in scrutiny committee. Validity असेल तुमच्या तुमच्या फॅमिलीपैकी कोणाकडे तर तुम्ही त्यांची इथे डिटेल देऊ शकता, जर नसेल तर इथे नो करायचं आहे. तर अशा पद्धतीने तुमच्या अकॉर्डिंगनुसार तुम्हाला यस नो करायचं आहे आणि त्याची डॉक्युमेंटचे नाव तुम्हाला द्यायचे आहे. तर हे व्यवस्थित वाचायचं आहे, नंतर तुम्हाला त्याची माहिती द्यायची आहे. तर माझ्या केसनुसार मी इथे यस नो केलेला आहे आणि डॉक्युमेंटचे नाव लिहिलेले आहे. त्यानंतर कशासाठी तुम्हाला caste certificate पाहिजे ते तुम्हाला रिझनमध्ये इथे एज्युकेशन टाकायचं आहे. तर मी ते अदर डिटेलमध्ये रिझनमध्ये एज्युकेशन टाकायचं आहे आणि do you need affidavit इथे नो करायचं आहे. त्यानंतर टर्म्स ॲक्सेप्ट करून सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला असा मेसेज येईल, तुम्ही या स्टेपनंतर कुठलेही करेक्शन करू शकणार नाही आहे. तर त्या अगोदर तुम्हाला इथे संपूर्ण जे काही माहिती भरली तुम्ही एकदा चेक करून घ्यायची. ॲप्लिकंट डिटेल असेल, ॲप्लिकंट डिटेलमध्ये तुमच्या वडिलाची माहिती येईल सर्व याच्यामध्ये. त्यानंतर ॲड्रेसमध्ये वडिलाच्या आधार कार्डनुसार पत्ता येईल. त्यानंतर रिलेट बेनिफिशियरीमध्ये तुमचं नाव येईल तुम्ही काढत असाल तर. त्यानंतर बेनिफिशियरी कास्ट कॅटेगरीमध्ये तुमच्या कास्ट डिटेल येणार आहे. त्यानंतर बेनिफिशियरी अदर डिटेल याच्यामध्ये काही भरायचं काम नाही. आणि attach to be attachment to be attach, तर जे तुम्ही अटॅच करणार आहे किंवा तुमच्या कास्ट संदर्भात तुमच्याकडे जे पुरावे आहेत त्या संदर्भात तुम्हाला इथे यस नो माहिती करायची आहे वाचून व्यवस्थित. तर मी इथे ऑलरेडी माहिती भरलेली आहे. त्या तुमच्याकडे जे पुरावे असतील, जाती तुमच्या जातीचा उल्लेख असेल त्यावरती त्याचं तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये नाव टाकू शकता. जसं की व्हॅलिडिटी असेल, कोतवाल बुकाची नक्कल असेल, महत्त्वाचं म्हणजे अशा पद्धतीचे डॉक्युमेंट, टी सी असेल वडिलाची किंवा caste certificate असेल फॅमिलीपैकी कुणाचं, अशा पद्धतीची तुम्ही इथे माहिती देऊ शकता. तर मी संपूर्ण माहिती इथे टाकलेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर तुम्ही ही माहिती व्यवस्थित फक्त भरून घ्याल. तर अशा पद्धतीने तुम्हाला यस नो माहिती टाकायची. सर्व बरोबर असेल तर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर मिळेल तुम्हाला आणि ओके करायचं आहे. त्यानंतर पहिली स्टेप कंप्लीट झाली तर दुसरी स्टेपमध्ये तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. एकशे साठ इथे विड्थ आणि दोनशे दहामध्ये हाईट. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही फोटो आहे तो वेबसाईट ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून तयार करता येऊ शकतो. त्या पद्धतीने तुम्हाला फोटो तयार करायचा आणि अपलोड करायचा आहे. त्यानंतर proof of identity, proof of आयडेंटिटीमध्ये तुम्हाला यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता तुमच्याकडे असेल तर, नसेल तर तुम्ही सोडून देऊ शकता. तर मी ते फोटो ऑफ ॲप्लिकंट इथे अपलोड करतो, पाहू शकता सहा नंबरच्या पॉईंटमध्ये. तर तर पंच्याहत्तर ते पाचशे के बीपर्यंत तुम्हाला सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर ऑनलाईन वेबसाईट आहे भरपूर, तुम्ही गुगलवर सर्च करून हे डॉक्युमेंट जे आहे ते कॉम्प्रेस करून घेऊ शकता. तर मी ते फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर proof of address, proof of ॲड्रेसमध्ये यापैकी तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. तर मी ते आधार कार्ड अपलोड करतो ॲड्रेस म्हणून. जिथे आधार कार्ड असेल तिथे अपलोड करा. डॉक्युमेंट सर्व तुमचे वडिलाचे डॉक्युमेंट येणार आहे इथे ॲप्लिकंटचे, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर मी इथे आधार कार्ड आणि इथे राशन कार्डसुद्धा अपलोड करतो.
तर अशा पद्धतीने जसं मी सांगत आहे तशा पद्धतीने तुम्ही स्टेप फॉलो करा, तुमचा जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो रिजेक्टमध्ये येणार नाही. त्यानंतर पाहू शकता दोन डॉक्युमेंट अपलोड केले, अदर डॉक्युमेंट. तर आता अदर डॉक्युमेंटमध्ये भरपूर असे डॉक्युमेंट आहेत. तर पाहू शकता अदरमध्ये तुम्ही जास्तीत जास्त डॉक्युमेंट देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्टमध्ये येणार नाही. तर अदरमध्ये तुम्हाला सुरुवातीला एक महत्त्वाचं म्हणजे डिक्लेरेशन द्यायला विसरायचं नाही आणि दुसरं जे काही फॅमिली ट्री ज्याला आपण म्हणतो ते वंशावळ ते तुम्हाला द्यायचं आहे. ते दोन दोन गोष्टी द्यायच्या आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला इथे कोणते कोणते ऑप्शन आहे, तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटचं आहे वीस नंबरचा ऑप्शन, तर तिथे तुम्हाला टी सी अपलोड करायची आहे वडिलाची. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर कास्ट व्हॅलिडिटीचा सुद्धा ऑप्शन आहे इथे सात नंबरला. तर जे जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तर copy of Kotwal book of uncle, तुमच्या काकाची जर तुमच्याकडे कोतवाल बुक असेल तर ते सुद्धा अपलोड करू शकता किंवा वडिलाची असेल कोतवाल बुकाची नक्कल तर ते सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. तर मी ते कोतवाल बुक इथे कॉपी ऑफ फादरमध्ये इथे वडिलाची कोतवाल बुकाची नक्कल अपलोड करतो. त्यानंतर इथे अंकलची आवश्यकता नाही आहे. तर जे जे तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे जास्तीत जास्त डॉक्युमेंट अपलोड करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं डॉक्युमेंट तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते लवकर ॲप्रूव्ह होऊन येईल. जे काही तुमच्या कास्टनुसार तुम्हाला जिथे जिथे तुमच्या कास्टचा उल्लेख आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला इथे देणे गरजेचं आहे. तर आता दोन डॉक्युमेंट इथे झालेले आहे आपले अपलोड, पाहू शकता पंच्याहत्तर ते पाचशे के बीमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली आता आणखीन कोणते डॉक्युमेंट आपण देऊ शकतो, जसं की ते caste certificate of the relative, तुमच्या भावाचं घरामध्ये किंवा वडिलाचं, काकाचं, कुणाचं असेल caste certificate तर ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी इथे अपलोड केलेलं आहे. त्यानंतर आता इथे खाली व्हॅलिडिटी नाही आहे आपल्याकडे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर खाली अजून कोणते डॉक्युमेंट आपण देऊ शकतो यापैकी तुम्ही पाहू शकता भरपूर अशी लिस्ट आहे डॉक्युमेंटची. तर तुम्ही जास्तीत जास्त अपलोड करा आणि डिक्लेरेशन द्यायला विसरायचं नाही, जे काही घोषणापत्र आहे ते, अन्यथा तुमचा रिजेक्टमध्ये फॉर्म येऊ शकतो. तर हे खाली सेल्फ डिक्लेरेशन तर इथे लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. प्रायमरी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, तर प्राथमिक शाळेची टी सी ज्याला आपण primary school leaving T C म्हणतो ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर इथे लिंक आहे सेल्फ डिक्लेरेशनची, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून या फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. घोषणापत्र आहे याच्यावरती फोटो चिटकवायचा आहे आणि जी काही माहिती आहे सर्व तुमच्या वडिलाची ती माहिती भरायची आहे आणि अपलोड करायचं आहे अदर सेक्शनमध्ये. सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला अपलोड नावाचं हिरव्या रंगाचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं, डॉक्युमेंट सेव्ह सक्सेसफुल होऊन जाईल, पाहू शकता. त्यानंतर तिसऱ्या स्टेपवरती आपण आलेलो आहोत. इथे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर पेमेंटमध्ये तुमचं नाव, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव असेल, फी असेल किती आहे ते आणि ॲप्लिकेशनची डेट आहे, ते संपूर्ण माहिती पाहू शकता. कोणत्या सर्व्हिसेससाठी तुम्ही इथे पेमेंट करता ते सुद्धा पाहू शकता. ओके करायचं आहे. त्यानंतर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवरती क्लिक करायचं आहे. Proceed to the payment. Payment gateway open होतील. Debit card, credit card, net banking, U P I, Q R code यापैकी कोणत्याही माध्यमातून तुम्ही पेमेंट करू शकता. तर मी इथे क्यू आर कोड सिलेक्ट केलेला आहे. हा क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर सक्सेसफुल पेमेंट होईल. अशा पद्धतीची रिसिप्ट मिळेल. अशा पद्धतीची रिसिप्ट मिळाल्यानंतर पाहू शकता याच्यावरती डेटसुद्धा आहे आहे आणि जे काही ॲप्लिकेशन नंबर आहे ते सुद्धा पाहू शकता.
तर आपलं पाहू शकता पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे. आपलं जे काही अर्ज आहे ते सक्सेसफुल सबमिट झालेलं आहे. ॲप्लिकेशन I D पाहू शकता, डेट पाहू शकता, कोणत्या तारखेला अपलोड केलेलं आहे आपण हे सर्व पेमेंट केलेलं आहे. त्यानंतर एक्सपेक्टेड डेट पाहू शकता. आता हे सध्या प्रोसेसमध्ये आहे. आता तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर पाच सहा दिवसानंतर पुन्हा एकदा लॉग इन करून चेक करायचं आहे. तर पाच सहा दिवस झालेले आहे आपल्याला, तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर आता मी इथे लॉग इन करतो. युजरनेम जे तुमचा युजरनेम होता पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीचा युजर इंटरफेस दिसणार आहे तुम्हाला. जर तुमचं काही कारणामुळे जर रिजेक्टमध्ये आलं तर तुम्हाला रिजेक्शनचे जे काही डॉक्युमेंट आहे ते कशा पद्धतीने अपलोड करायचे, कोणतं कारण कसं बघायचं, कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला ते कारण कसं बघायचं, यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल तो शेवटी किंवा लि डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमची डॉक्युमेंट रिजेक्टमध्ये आलं तर री अपलोड करू शकता. तर आता या केसमध्ये ॲप्लिकेशन I D, इथे कास्ट सर्टिफिकेटसाठी पेमेंट केलं होतं, पेमेंटची डेट, करंट स्टेटस इथे पाहू शकता अप्रूव्ह झालेला आहे. जर तुमचं रिजेक्ट झालं तर इथे करंट स्टेटसमध्ये इथे अप्रूव्ह ऑप्शन येणार नाही, इथे पेंडिंग युजर ॲक्शन, तुमचं जर रिजेक्ट झालं तर पेंडिंग युजर ॲक्शनमध्ये इथे एक ऑप्शन हायलाईट होईल. परंतु पाच सहा दिवसामध्ये सुद्धा हे ॲप्लिकेशन अप्रूव्ह होते. तुम्ही जर व्यवस्थित केलं तर, डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड केले तर काही प्रॉब्लेम नाही, पाच सहा दिवसामध्ये सुद्धा अप्रूव्ह होते. एक्सपेक्टेड सर्व्हिस डिलिव्हरी डेट पंधरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस. आता त्यानंतर ॲक्च्युअल सर्व्हिस डिलिव्हरी डेट पाहू शकता. आता तुम्ही म्हणाल की एकवीस मार्च दोन हजार तेवीस रोजी एवढा लेट का आहे सर्टिफिकेट अप्रूव्ह झालेलं आहे, तर त्याचंसुद्धा कारण आहे. तर हे ज्यांचं caste certificate आहे त्यांचं हे रिजेक्शनमध्ये आलं होतं, फॅमिली ट्री आणि डिक्लेरेशन यांनी अपलोड केलं नव्हतं त्याच्यामुळं तर त्यांनी जे काही डॉक्युमेंट आहे ते लवकर आणून दिले नाही आणि लेट दिले डॉक्युमेंट, त्याच्यामुळे हे डॉक्युमेंटसुद्धा ज्याचं जे काही रिजेक्शन आहे, त्रुटी आहे ते पूर्तता करण्यासाठी लेट झालं. त्याच्यामुळं हे जसं अपलोड केले डॉक्युमेंट त्याच्या दुसऱ्या दिवशी हे अप्रूव्ह झालेलं आहे. तर लेट डॉक्युमेंट, लेट त्रुटीची जे काही पूर्तता आहे ते लेट केल्यामुळे हे सर्टिफिकेटसुद्धा लेट अप्रूव्ह झालेलं आहे. तर हे याचं कारण आहे. तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करा, त्रुटीमध्ये आलं तर परत लवकर त्याला रिस्पॉन्स करा, तुमचंसुद्धा सर्टिफिकेट लवकर येणार आहे. तर याचं लेट अपलोड केले डॉक्युमेंट म्हणून हे लेट अप्रूव्ह झालेलं आहे, हेच याचं महत्त्वाचं कारण आहे. तुम्ही लवकरसुद्धा अप्रूव्ह करून घेऊ शकता. तर आता मी याला डाउनलोडसुद्धा करून दाखवतो तुम्हाला. शेवटचं ऑप्शन आहे डाउनलोड सर्टिफिकेट. तर पाहू शकता आपलं सर्टिफिकेट फायनली इथे डाउनलोड झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट इथे पाहू शकता. Caste certificate of N T डीसाठीचं हे काढलं होतं, तुम्ही कोणतंही काढू शकता तुमच्या कॅटेगरीचं. तर डॉक्युमेंट कोणते कोणते इथे अपलोड केले होते मी, हे व्हेरीफाय व्हेरीफाईड झालेले आहे. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट दिली होती, त्यानंतर caste certificate of the इथे रिलेटिव्हचं दिलं होतं, कॉपी ऑफ कोतवाल बुक, त्यानंतर photo of applicant, ration card, Aadhaar card, primary school leaving certificate, caste validity आणि अदर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे घोषणापत्र आणि वंशावळ, म्हणजे ज्याला आपण फॅमिली ट्री म्हणतो, हे डॉक्युमेंट अपलोड करायचं विसरायचं नाही आहे. आणि caste certificate हे अप्रूव्ह झालेलं आहे, आउटवर्ड नंबर आहे इथे, आणि जे काही कास्ट सर्टिफिकेटचा नंबर आहे ते इथे एम आर सीच्या समोर असतो. ॲप्लिकंट डेटसुद्धा पाहू शकता ॲप्लिकेशनची. त्यानंतर बेनिफिशियरीचं नाव आपण जिथे टाकलं होतं तिथे इथे पाहू शकता वरती नाव आलेलं आहे आणि ॲप्लिकंटचं जे नाव आहे ते इथे बाजूला आलेलं आहे. तर व्यवस्थित बेनिफिशियरीमध्ये कुणाचं नाव टाकायचं तुम्हाला समजलं असेल, जिथे जेणेकरून त्यांचं जे काही सर्टिफिकेट आहे, ज्यांच्यासाठी सर्टिफिकेट काढायचं आहे ज्यांचं त्यांचं नाव बेनिफिशियरीमध्ये येणार आहे. त्यानंतर बाकीची माहितीसुद्धा इथे पाहू शकता.
अशा पद्धतीने सर्टिफिकेट तयार झालेलं आहे. प्लेस पाहू शकता, डेट पाहू शकता, कधी अप्रूव्ह झालं. त्याच्यानंतर इथे डिजिटल सिग्नेचरसुद्धा व्हेरीफाईड झालेलं आहे. तर त्याचे मी इथे क्लोज करतो. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये caste certificate घर बसल्या ऑनलाईन आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून सिटीजन लॉग इनमधून कशा पद्धतीने काढायचं याबद्दलची संपूर्ण अशी ए टू झेड माहिती या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून जे कोणी मित्र असतील आपले त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्यास मदत होईल. याबद्दल तुम्हाला काही अडचणी असेल तर कमेंट करून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.